एका घरातील मोलकरणीचे कारनामे सीसीटीव्हीत कैद झाले आहेत. हे कारनामे पाहून पोलीसही हैराण झाले आहेत. मोलकरीण घरातील लोकांच्या जेवणात झोपेच्या गोळ्या मिसळायची. जेवल्यानंतर सर्वजण गाढ झोपी जायचे. त्यानंतर मोलकरीण आपला खेळ सुरू करायची. घरच्या सीसीटीव्हीत मोलकरणीचे सर्व कारनामे कैद झाले आहेत. दरम्यान चॅनलवर नवीन असाल तर लगेच S prime न्यूजला सबस्क्राईब करा आणि तुम्ही हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर आमचं पेज फॉलो करायला विसरू नका. घराच्या स्वयंपाकघरात लावलेल्या सीसीटीव्हीत कैद झालेल्या दृश्यात मोलकरीण जेवणात झोपेच्या गोळ्या मिसळताना दिसले. त्यानंतर तिची पोलखोल झाली. या प्रकरणी पीडित कुटुंबाने पोलिसात तक्रार दाखल केली. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार उत्तर प्रदेशमधल्या आग्रा इथं बलदीप सिंह भाटिया हे एक जिम मालक आहेत. त्यांची पत्नी कमलजीत आपल्या दोन मुलांसह राहते. 2017मध्ये घरकामासाठी मंजू नावाच्या मोलकरणीला ठेवलं. मध्यंतरी मंजूची तब्येत ठीक नव्हती, त्यावेळी भाटिया कुटुंबियांनी तिला आर्थिक मदतही केली. यानंतरही मंजूने भाटिया यांच्याकडचं काम सोडलं. नोव्हेंबर 2023मध्ये मंजू पुन्हा भाटिया यांच्याकडे काम मागण्यासाठी आली. तिची आधीची वर्तणूक चांगली असल्याने कमलजीत भाटिया यांनी मंजूला घर कामासाठी ठेवलं. पण त्यानंतर भाटिया कुटुंबाचा रेशनचा खर्च अचानक वाढू लागला. दूध, पीठ, भाज्यांसहित इतर वस्तू लवकर संपू लागल्या. इतकंच नाही तर पती कामाला गेल्यानंतर दुपारी जेवण झालं की कमलजीत आणि दोन्ही लहान मुलं गाढ झोपू लागली. संध्याकाळी उशिरा त्यांना जाग येत होती. त्यामुळे कमलजीत यांना संशय आला. घरात काहीतरी विचित्र प्रकार होत असल्याचं त्यांना वाटू लागलं. त्यामुळे त्यांनी आपलं स्वयंपाकघर आणि इतर रूममध्ये सीसीटीव्ही लावले. घरात सीसीटीव्ही लावल्याचं मंजूला त्यांनी कळू दिलं नाही. सीसीटीव्हीतले दृश्य पाहून कमलजीत यांना धक्का बसला. मोलकरीण मंजू त्यांच्या जेवणात काहीतरी सफेद पावडर मिसळत असल्याचं त्यांना सीसीटीव्हीत दिसलं. सर्वजण बेशुद्ध झाले की मंजू घरातील सामान चोरी करत असे. कमलजीत यांनी तत्काळ याची माहिती पती बलदीप सिंह यांना दिली. त्यानंतर पोलिसात तक्रार करण्यात आली. तक्रारीच्या आधारे पोलिसांनी मोलकरीण मंजूला ताब्यात घेतलं.